बीडच्या हुंकार सभेत मनोज जरांगेंचा मुंडे बंधू भगिनींवर हल्लाबोल, भुजबळांना म्हणाले एका बुक्कीत दात पाडीन. राज्याचं लक्ष लागलेल्या बीडमधील मनोज जरांगे यांची रॅली शांततेत पार पडली आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणानं गाजली. बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरून जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकार आणि विरोधक दोघांवर हल्लाबोल केला. आपल्या भाषणात मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ओबीसी नेते छगन भुजबळ बीडमधील मुंडे बंधू भगिनींवर आणि मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सर्वांनाच बीडमधून फैलावर घेतल्याचं दिसून आलं. आणि यावेळी लोकसभा निवडणुकीत मी कोणाचं नाव घेतलं नव्हतं, केवळ ज्याला पाडायचंय त्याला पाडा असं म्हटलं होतं. आता मात्र विधानसभेला नाव घेऊन सांगणार याला पाडा म्हणून, असं जरांगे यांनी म्हटलंय. तसंच विधानसभा निवडणुकांसाठी दररोज 50 माणसं माझ्याकडे तिकीट मागायला येतात असंही जरांगे म्हटलेलं आहे. जरांगे यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच मराठा ओबीसी आरक्षणासंदर्भाने राज्य सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीचा मुद्दा उपस्थित करत सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनाच गोरगरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही का, असा सवाल सुद्धा जरांगे यांनी उपस्थित केला आहे.
ज्या दिवशी काही ठरल, लयच अन्याय झाला तर नरड्याला लागल्यावर बघू, मग ती रॅली कशी असते त्या टायमाला सांगू. ही गर्दी यासाठीही जमली. माझ्या मराठा समाजानं यांना 25 वर्षे निवडून दिलं, नाही पाडलं तरी माझ्या मराठ्यांना यांनी डाग लावला, मराठ्यांनी पाडलं. थू तुमच्या जिंदगीवर. माझा पवित्र मराठा त्याला डाग लावता. निवडणुकीत मराठ्याचे मत घेऊस तर गोड लागलं, गोड लागलं त्या टायमाला मत घ्यायला. म्हणले निवडणूक होऊ द्या मग बघू, तोवर संयम धरा. केलं ना बघायला चालू. माझ्या गोरगरीब मराठ्यांना तुम्ही मारायला लागले, रायमोच्या पोरांना मारलं. मराठ्यांनी जर प्रतिकार केला असता तर तिथं काय झालं असतं बाळा हो. पण आम्हाला शांतता पाहिजे म्हणून उत्तर नाही दिलं. हे छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? ते जातीवाद नाही का? हमको अवकात काय म्हणलं, अवकात नको दाखवून दे. काय अवकात येतोय? अवकात दाखीन म्हणतो, काय अवकात तोय? सगळ्या पक्षातल्या लोकांच्या धुऱ्यावर केल्या मराठ्याने, आता काय अवकात दाखवतोय?
अंबडला महाएल्गार मेळावा झाला, त्याच्यात त्यांनी गोळा केलेले ओबीसीचे सगळे नेते, पडेल पाडेल सगळे म्हणले, आम्ही कोयत्यानं पाय तोडीत असतो. पाय तोडणार आणखीन मायापोत आलाच नाही. तुम्हाला मी लय साधा दिसतो का काय नु? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ, तो एका बुकीत दातड पाडितो. तुम्ही धमकीतच आम्हाला. आता त्यांना कुण पाडित कुणी नाही मला काय माहित. तुम्हाला राज्यात कायम किंग राहायचं, जिल्ह्यात कायम किंग राहायचं ना, मराठ्याला धरून रान म्हणा, म्हणजे मतदान घेणार मराठ्याचं, धोपटिणार बी मराठ्यालाच. दरबारी काय पेंट आहे का तुमची? तुम्ही मराठ्याला गोड बोला, तुमची जात एक झाली, तुम्हाला आनंद वाटला, आम्ही सुद्धा ती आनंदानं बघितली. माझी जात एक झाली, तुमचं पोट कशामुळे दुखायला लागलं? तुम्ही डायरेक्ट म्हणायला पाहिजे, तुमची जात एक झाली, आमची सुद्धा जाती एक झाली. आता दोघं गुन्हे गोविंदाने राहू. माझ्या मराठ्यांच्या जर गळ्यात हात टाकून तुम्ही चाललात, त्यांच्यावर जर माया केली तर जिल्ह्याचे किंग का व्हा तुम्हीच.
Bureau report, SBN Marathi, Beed.